नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. निवडणुकांचं टाइम टेबल अनाऊन्स झालंय. भाजपाने 20 सीटवर अनाऊन्समेंट करून आपली पोझिशन घेतली. राहिलेल्या 28 सीटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, एकनाथ शिंदे, शिवसेना आणि मग बच्चू कडू पण आहेत. सोबत राज ठाकरेचा नवीन तडका लागतोय. आणि भाजपा सुद्धा त्या 28 मध्ये सुद्धा मेजर शेअर भाजपला हवा. भाजपाची दुविधा ही आहे की भलेही त्यांना माहित आहे की निवडणुकीचं चिन्ह आणि नाव अजित पवारकडे आहे, पण मतदाता त्यांच्यासोबत नाही. भलेही एकनाथ शिंदेकडे नाव आणि चिन्ह आहे, पण मतदाता नाही, हे भाजपाला माहित आहे. त्यामुळे सरकारमध्ये सरकारचं लोणी खाण्यासाठी ओरिजिनल शिवसेना आमच्याकडे आहे, ओरिजिनल NCP आमच्याकडे आहे, कोर्टाने आम्हाला सांगितलं म्हणून ते सत्तेत आहे, कारण हे बेरजेचं राजकारण आहे. पण जेव्हा ही बेरीज निवडणुकीच्या चेस बोर्डवर जेव्हा तुम्ही घेऊन बसता, सरीपाटावर जेव्हा ती येते निवडणुकीच्या, तेव्हा ते शक्तिहीन दिसायला लागतात हे दोघेही. आणि मग भारी पराजय जेव्हा समोर दिसतो तेव्हा मॅक्झिमम सीट्सवर आपण लढावं, मग 32, 36, 38 या गोंधळात भाजप आहे. त्यामुळे राहिलेल्या 28 सीटचा पेच अजूनही सुटत नाही. दुसरीकडे सगळेच, कारण ओरिजिनल शिवसेना म्हटल्यावर प्रत्येक जिल्ह्यात नावासाठी का होईना एकनाथ शिंदेनी ऑफिसेस खोलले, तेच राष्ट्रवादीनी केलं, दुसऱ्या राज्यात सुद्धा ऑफिस बेरर अपॉइंट केले. आता प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असं चांगलं फसलं ते निघणं मुश्किल होतं. बारामतीमध्ये शिवतारे म्हणतात कुठल्याही हालतीत अजित पवारांच्या समोर उभा आहे, एकनाथ शिंदेचा माणूस आहे तो. खरोखर तो जर तिथे उभा राहिला आणि त्यांनी जर गणित बिघडवलं तर तोंड काळवायची वेळ येईल. तोंड काढायच्यासाठी म्हणतो मी, कारण बारामतीमध्ये जर अजित पवार हरले तर मग सर्व संपलं. तेव्हा पवार दादा पण रागात, त्यांनी पण मेसेज दिला की भाई एकनाथ शिंदे तू तुझ्या मुलाला करतोस तेव्हा मग तेव्हा सांभाळ, आमचे लोक उभे राहतील.
ही भांडणं आपसातली, कुठे शिवसेना वर्सेस BJP, कुठे शिवसेना वर्सेस NCP, कुठे NCP versus BJP, कुठे BJP versus Shiv Sena NCP. राहिलेल्या 28 जागेमध्ये 8 जागा सुद्धा असा नाही जिथे तिघही प्रेमाने कोणी एक उमेदवार ठरवत असेल. अमरावतीत नवनीत राणा कुठे? मागच्या वेळेला इंडिपेंडंट लढून शरद पवारांचं समर्थन, काँग्रेसचं समर्थन घेऊन ते हाऊसमध्ये गेल्या. गेल्या गेल्या पहिलं काम केलं त्यांनी, शिडी कापली. ज्या काँग्रेस आणि NCPच्या भरोशावर ते वर गेल्या त्यांनी त्यांनाच लात मारून दूर केलं आणि दिल्लीत गेल्यावर त्यांचं बीजेपीचं प्रेम उतू आलं. आता इतके वर्ष बीजेपीची पालखी वाहिली, 5 वर्ष हनुमान चाळीसा हनुमान चाळीसा करत गेल्या. आता त्यांना का BJP Chalisa वाचायला लागतायत? त्यांनी आता देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर जाऊन हनुमान चाळीसा वाचली पाहिजे किंवा मोदी साहेबांच्या की तिकीट. आता त्यांना फडणवीस चाळीसा वाचायची वेळ आली आहे आणि कमिटमेंट कोणालाच नाही. राज ठाकरेचं येणं किती फायदा करून जाईल की नुकसान जाईल याचं अजूनही नीट म्हणजे मूल्यांकन दिल्लीवाल्यांना झालं नाही आणि अजूनही करताय. किंवा UP मधले BJP वाले किंवा भाजप बिहारमधले भाजपचे नेता फोन करून सांगतात की ये क्या मजबुरी थी महाराष्ट्र में इस आदमी को लेना. महाराष्ट्रात त्यांच्याकडे 1% वोट आहेत. 1% मतदानासाठी म्हणजे 1% मतदानासाठी सुद्धा पुष्पगुच्छ द्यावा लागतो. याचा अर्थ भाजपाची किती किती बेकार आहे महाराष्ट्रात हे सगळ्यांना डोळ्यासमोर दिसतं. इलेक्ट्रॉल बॉन्डनी जो भ्रष्टाचाराचा चेहरा, म्हणजे आता भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकार तर खरोखरच भाजपवाल्यांना नाहीच आहे, तो एकनाथ शिंदेनाही नाही आहे आणि दादा सिन्सिअरली भ्रष्टाचार कधी बोलतच नाही, ते त्या दरवाजाच उघडत नाही त्या रूमचा. परंतु चक्की पिसिंग कधी भाजपामध्ये दादा येऊ शकत नाही असे फोकनाड्या मारणारे नेता आज सोशल मीडियावर किंवा चॅनलला फोन करून म्हणतात की तो व्हिडिओ काढून टाका. फार असह्य होतं मला.
कारण तेव्हाचे भ्रष्ट आज तुमचे मित्र कसे झाले? त्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कशी लढाई लढणार? जोपर्यंत शिवसेना तुमच्यासोबत होती तोपर्यंत ती भ्रष्ट नव्हती. तुम्हाला सोडले की लोक भ्रष्ट होतात. तुमच्या जवळ लोक आले की ते अतिशय इमानदार होतात. याचा अर्थ काय? भाजपा कडे एक वॉशिंग साबण आहे, तो सगळ्यांना धुतो. आणि भ्रष्टाचाराचा आलम कसा? काय देवेंद्र फडणवीस याच्यावर उत्तर देतील का? ते मुख्यमंत्री असताना भिवंडी महानगरपालिकेने 225 करोड रुपयांची प्रॉपर्टी टॅक्स ची रिकव्हरी काढली सुधीर मेहतावर. टोरंटो कंपनीचा मालक आहे, नरेंद्र मोदींचा फार जवळचा समजला जातो. ते उत्पन्न होतं भिवंडी नगर महापालिकेचं. 285 करोड रुपये एक अधिसूचना काढून त्यांना माफ केले. चला, तुम्ही दर्यादिली दाखवली, इमानदारी दाखवली की चला बाबा एक चांगला उद्योगपती आहे, त्याला आम्ही माफी देऊ. पण ही माफी झाल्यावर 285 करोडची, मग पुढे 185 करोडचे बॉन्ड इलेक्ट्रॉल टोरंटो विकत घेतं, ते काँग्रेसमध्ये देण्यासाठी ते घेत नसेल ना? ज्याने 285 करोडचा फायदा करून दिला त्यांनाच 185 करोडचं दान दिलं, म्हणजे कमिशन दिलं. तरी 100 कोटी त्याचा फायदा झाला, 285 जागी 185 दिलं. ज्यांना 185 मिळाले त्यांना तर फायदाच फायदा. नुकसान भिवंडी महानगरपालिकेचं झालं. दुसरा कोणी जर एखाद्या माणसाने कर बुडवला तर त्याच्या डोक्यावर नाचतात लोक, घरापर्यंत पोहोचतात, धमक्या येतात. पण चुप आणि मेरी भी चुप. भाजपाने इलेक्ट्रॉनिक बॉन्ड मध्ये तर नंगा नाच केला. जेव्हा इलेक्ट्रॉनिक बॉन्ड 2018 मध्ये जो नोटिफिकेशन आलं, त्या नोटिफिकेशन मध्ये हे लिहिलं होतं की इलेक्ट्रॉनिक बॉन्डची विक्री जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर फक्त या 4 महिन्यात होईल. या 4 महिन्यात 10 दिवसासाठी ही विक्री खुली राहील. बॉन्ड घेतल्या घेतल्या त्याला 15 दिवसात बॉन्डची विक्री झाल्यावर 15 दिवसाच्या आत त्याला कॅश करायला हवे, नाहीतर ते लॅप्स होतील. ही नोटिफिकेशनची कंडिशन्स आहेत.
पण पुढे काय झालं? गुजरातचे कर्नाटकचे इलेक्शन विधानसभाचे, गुजरातचे विधानसभाचे इलेक्शन आले. प्रधानमंत्री कार्यालयातनं SBI ला दबाव टाकला की तुम्ही बॉन्डचं खोला. ते म्हणाले, साहेब जानेवारी, एप्रिल, जुलै, ऑक्टोबर हे चारही महिने नाही आहेत, ते लागेल, खोला आम्ही म्हणतो. असे 2-3 3 वेळा हे महिने नसताना, त्या नोटिफिकेशन मध्ये काही उल्लेख असताना जबरदस्तीने ते खुलवलं. आणि गुजरातच्या इलेक्शनच्या वेळेला तर अति केली. 10 करोड बॉन्ड भाजपाचे लॅप्स झाले, 15 दिवसानंतर पेश केले. जेव्हा ते म्हणाले वटवायला गेले बॉन्ड, तर SBI सांगितलं की हे लॅप्स झाले. आता पुन्हा मंत्रालयातनं फोन जातो आणि त्यांना जबरदस्ती ते बॉन्ड कॅश करावे लागतात. म्हणजे फक्त उद्योगपतींना मोठमोठे ठेके, ED, income tax, CBI ची भीती रेड करून त्यांना त्यांच्याकडनं पैसे उगाही तर झालीच नाही, किंवा कर प्रॉपर्टी टॅक्स माफ करून उगाही झाली नाही, तर कित्येक वेळा त्यांना बॉन्ड घ्यायचे आहेत म्हणून सेल ओपन केला, गैरकानूनी, इलिगल, बेकायदेशीरपणे. आणि 15 दिवसाच्या पिरियड नंतर सुद्धा लॅप्स झालेले बॉन्ड कॅश करायला लावले आणि ते भाजपनं कृत्य केलं. हे आता जेव्हा डेट वाईज लिस्ट आली तेव्हा हे समोर आलं, कारण त्या काळी फक्त एवढीच बातमी आली, फायनान्स मिनिस्टरच्या दबावाखाली SBI 10 करोडचे बॉन्ड कॅश केले, कुठल्या राजकीय दलाचे हे माहिती नाही, पण त्या वेळेला कुठल्या राजकीय दलाने कॅश केले त्याची लिस्ट आली तेव्हा ते भाजपने. हे सगळं महाराष्ट्राचं कोणाचंच खेळ कोणाच्या पायात नाही. आणि गोदी मीडिया सारखं म्हणतं की इंडिया गठबंधननी अजून सीट शेअरिंग का नाही केलं? NDA गठबंधनमध्ये रामराज्य चालू आहे, त्याचं एक सुंदर उदाहरण. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.